नांदेड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली सोनखेड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मानेसाहेब यांच्या वतीने व्यसनमुक्ती व आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराला इतवारा विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी सुशील कुमार नाईक व इतर मान्यवर उपस्थित होते. यासोबतच गावातील नागरिक, युवा वर्ग, आजूबाजू खेड्यापाड्यातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. चला तर मग जाणूयात समता मराठी नेटवर्क या चॅनलच्या माध्यमातून.
प्रशासनाच्या वतीनं व्यसनमुक्ती शिबिर आणि आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. काय सांगाल याच्याबद्दल?
हा एक आज सोनखेड पोलीस स्टेशन वतीने blood donation camp, eye testing आणि व्यसन मुक्ती केंद्र असा तीन इनिशिएटिव्ह आम्ही घेत आहोत इकडे. आणि सोनखेड पोलीस स्टेशनचे पूर्ण टीम हा खूप मेहनत घेऊन आणि सर्व पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष जे 36 विलेज आहे ते सर्व खूप उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे हा आयोजनमध्ये. आणि मला वाटतो की हा एक जस्ट स्टार्ट आहे आणि प्रत्येक गाव पातळीवर, आमची पंचायत पातळीवर आपण एक नियोजन करून जे एक पॉझिटिव्ह मेसेज आहे पोलिसिंगची ते आपण गावपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार.
आपण बघतो सर, युवा प्रमाणामध्ये जे युवक आहेत त्यांच्यामध्ये व्यसनाचं प्रमाण वाढलेलं आहे आणि जे काही व्यसनाचे माध्यम आहेत ते कुठेही उपलब्ध होत आहेत, त्याच्याबद्दल आळा घालण्यासाठी पोलीस प्रशासनाबद्दल काय करण्यात येते?
ते दोन साईड आहे, जसं मी सांगितलं. एक असतो की सप्लाय साईड, जे ड्रग्स असो किंवा दारू असो त्याची सप्लाय लिमिटेड करण्यासाठी आम्ही रेड करतो, त्यांच्यावर कारवाई करतो. पण जे एक दुसरी साईड आहे डिमांड साईड, ज्यामध्ये की डिमांड कमी झाला पाहिजे. जे आमचे गाव पातळीवर यूथकडून जे डिमांड होत आहे नशेची, ड्रग्सची किंवा दारूची, हा डिमांड एक जनजागरण करून कमी केला पाहिजे. त्यासाठी सुद्धा आम्ही हा एक जे प्रयत्न करत आहोत. मला वाटतो की प्रत्येक गावावर जर आम्हाला सहभाग आणि सहकार्य मिळाला तो मला नक्कीच एक असा वाटतो की कमी होईल थोडासा. ते आम्ही दोन्ही स्टेजवर प्रयत्न करू. त्यांची माझी कारवाईसुद्धा होणार पोलिसिंगमध्ये, पण एक जनजागरणमध्ये पॉझिटिव्ह मेसेज गावपर्यंत सुद्धा पोहोचला पाहिजे, त्यासाठी डिमांड कमी होणार, ते आम्ही दोन्ही पातळीवर प्रयत्न करणार.
यंग जनरेशनमध्ये ड्रग्स ॲडिक्ट होत आहेत, तर मीडियाच्या माध्यमातून, माध्यमाच्या माध्यमातून यंग जनरेशनला काय मेसेज असेल?
तेच अपील आहे, त्यासाठी हा प्रोग्राम होता. प्रत्येक स्पीकरने तेच सांगितलं आहे की आज एक कुटुंब उद्ध्वस्त होत असतो आणि त्याच्या पर्सनली आणि सोसायटीवर खूप निगेटिव्ह वाईट परिणाम आहे. त्यासाठी एक जनजागरण करायला लागेल आणि ते त्याच प्रयत्नात आम्ही आहोत.
Okay, thank you sir.
ठीक आहे, thank you.
धन्यवाद सर.
Thank you.
आज 1 डिसेंबर रविवारी नांदेड पोलीस दलातर्फे व सोनखेड पोलीस स्टेशनतर्फे भव्य असे व्यसनमुक्ती शिबिर, आरोग्य शिबिर, नेत्र तपासणी शिबिर आणि रक्तदान शिबिरचे आयोजन करण्यात आले आहे. या पाठीमागे माननीय SP sir Shri Avinash Kumar तसेच माननीय DYSP साहेब श्री सुशील कुमार साहेब यांच्या मार्गदर्शनातून आपण हे शिबिर आयोजित केलं आहे. या ठिकाणी काम करत असताना माझ्या असे लक्षात आले की ग्रामीण भागातील जवळपास 70 ते 80% तरुण हे व्यसनाच्या आहारी गेले आहेत. त्यामध्ये दारू असेल, गुटखा असेल, या गोष्टीचं प्रमाण जास्त आहे. त्यामुळे प्रत्येक घरामध्ये कौटुंबिक, सामाजिक, आर्थिक व भावनिक हे समस्या उद्भवत आहेत. ह्या समस्या कमी करण्यासाठी आपल्याला अगोदर तरुणांना व नागरिकांना व्यसनापासून दूर नेणे आवश्यक आहे. यामधून आपण व्यसनमुक्ती शिबिर आयोजित केलेलं आहे. त्यामध्ये आपण तज्ज्ञ डॉक्टर, मार्गदर्शक यांना या ठिकाणी आपण बोलवलेलं आहे. त्यांनी या व्यसन केल्यामुळं समाजावर, कुटुंबावर, आर्थिक, मानसिक आरोग्यावर काय परिणाम होतो या बाबी त्यांनी पटवून सांगत आहेत. आणि पोलीस स्टेशन हद्दीतील जवळपास 40 गावातील सर्व नागरिक या आरोग्य शिबिरामध्ये सहभागी झालेले आहेत. धन्यवाद.
हे आरोग्य
व्यसन म्हणजे काय? आता संयुक्त कुटुंबातनं विभक्त कुटुंबात आलो, व्यक्ती बदलल्या, विचार बदलले, सामाजिक स्तर बदलले, सवयीसुद्धा बदलल्या आणि या सवयीमधनं लागलेल्या कोणत्याही गोष्टीचा अतिरेक म्हणजेच व्यसन. व्यसन एकटेपणा, मानसिक तणाव किंवा अति आत्मविश्वास, त्यानंतर आधुनिक तंत्रज्ञान, या सगळ्या गोष्टीला आपण अनुसरून सांगतो की व्यसन हे यामुळे होत आहे. पण
वाटेल की माझा मुलगा छत्रपती शिवाजी महाराज झाला पाहिजे, पण तो कसा होणार? त्याच्यासमोर आपण जेव्हा गुटखे खाऊ, आपण जेव्हा तंबाखू खाऊ, त्याला आपण नकळत काय संस्कार देतो आहोत? मित्रांनो, मी कॅन्सरचे ऑपरेशन करतो. मागच्या एक महिन्यामध्ये मी जवळपास 3 किंवा 4 अशा मुलांचे ऑपरेशन केले ज्यांचं वय 30 वर्षापेक्षा कमी आहे आणि त्यांच्यापैकी प्रत्येकाने तंबाखू किंवा गुटख्याची सवय वयाच्या 8व्या 9व्या वर्षापासून सुरू केलेली आहे. किती म्हणजे त्या वडिलांनी, आई वडिलांनी काय बघावं? आपल्या तरुण मुलाचा चेहरा वाकडा झालेला बघावा, त्याचं काय भविष्य आहे? आणि अशा प्रकारचे हजारो लाखो ऑपरेशन्स रोज होत असतात. गुटख्याचं प्रमाण आणि तंबाखूच्या प्रमाणामुळं तोंडाचा कॅन्सर हा सध्या भारतामध्ये नंबर 1 वरती येतो आहे.
त्याच्यावरती प्रचंड पैसा वेस्ट होतो आहे आणि खाण्यावरती पहिले पैसा वेस्ट होणार आणि त्याच्यानंतर त्याच्या उपचारावरती होणार. आणि आपली तरुण पिढी जर अशीच गुटखा, तंबाखू ह्याच्या मागे लागत गेली तर आपल्याला किती प्रॉब्लेम होतील याचा विचार करा, याचा गांभीर्याने विचार करा. तंबाखू आणि गुटख्याने होतंय काय की एकतर तुमचं तोंड उघडायचं कमी होतंय. पुष्कळ वेळा तुम्ही बघितलं असाल की पानठेल्यावरती बसलेल्या मुलांचं तोंड उघडायचं एकदम कमी होऊन जातंय, त्याला ओरल सबम्युकस फायब्रोसिस म्हणतो आम्ही. तोंड उघडणं कमी झाल्याने दोन गोष्टी होतात. एक तर तुमच्यामध्ये कॅन्सर होण्याची संभावना ही 50% वाढते नॉर्मल व्यक्तीपेक्षा. दुसरी गोष्ट, तोंड उघडत नसल्यामुळं तोंडाची हायजीन खराब होते, HPV virus नावाचं इन्फेक्शन होत असतं आणि ते HPV व्हायरसने पुढं मागं कॅन्सर होतो. म्हणजे त्याला दोन फॅक्टर होतात, एक तर तंबाखू, गुटखा, किंवा तुम्ही म्हणाल की मी साधी सुपारी खातो, साधी वगैरे काही नसते. तंबाखू, सुपारी, पान, साधा मसाला, गुटखा मसाला सगळे एकच आहेत, सगळे एकमेकाचे बहीण भाऊ आहेत. त्याच्यामुळं तुम्हाला ह्या ज्यांचं तोंड उघडत नाही त्यांचा कॅन्सर सुद्धा लवकर पसरतो आणि मग अशा पेशंटचं ऑपरेशन केल्याच्या नंतर सुद्धा पुष्कळ वेळा ऑपरेशन सक्सेसफुल होत नाही. एकाच्या ऐवजी दोन ठिकाणी कॅन्सर होऊ शकतात. एक वेळा ट्रीटमेंट झाल्याच्या नंतर कॅन्सर, एखाद्या कॅन्सरच्या ट्रीटमेंट झालेल्या रुग्णाकडे बघा किंवा आपल्या मुलांना त्यांची भेट घालून द्या, त्यांच्या मनात ही भीती निर्माण करा की ही गोष्ट तुझ्यासाठी चांगली नाहीये. दारूच्या व्यसनामुळे तुम्हाला लिव्हरचा कॅन्सर होतो ही जगात काही लपून राहिलेली गोष्ट नाहीये. तरी पण दारूचं प्रमाण, दारू हे व्यसन तुमच्या शरीराच्या प्रत्येक भागावरती परिणाम करतं. मग मेंदूपासून ते तुमच्या जठरापासून, लिव्हरपासून प्रत्येक पॅनक्रियाजमध्ये पॅनक्रियाटायटिस, अल्कोहोलिक पॅनक्रियाटायटिस म्हणून एक आजार असतो. दारू जास्त प्रमाण झाल्याच्या नंतर पॅनक्रियाज खराब होते, त्याचे प्रचंड पेशंट असतात, प्रचंड पेशंट येतात आणि आलेल्या हिमरेजिक पॅनक्रियाटायटिस म्हणून एक गोष्टी असते, जवळपास 40 ते 60% रुग्णांचा मृत्यू होतो. या एवढ्या भयानक गोष्टी होत असतात. जोपर्यंत आपल्या अंगावरती येत नाही तोपर्यंत आपल्याला त्याची भीती वाटत नाही. पण त्यासाठीच अशा प्रकारचे समाज प्रबोधनाचे कार्यक्रम घेणं जरुरी असतंय, जेणेकरून लोकांना हे समजावं. आमचे टाटा मेमोरियल हॉस्पिटलचे एक डॉक्टर आहेत हरीश चतुर्वेदी म्हणून, त्यांनी तंबाखू विरोधात न्यायालयाने लढाई लढली. त्यांनी न्यायालयामध्ये हे पिटिशन दाखल केली की भारतामध्ये तंबाखू बॅन करा. तंबाखू म्हणजे मग तो खाण्याचा असो किंवा धूम्रपानाचा असो.
पण ती गोष्ट न्यायालयामध्ये प्रूव्ह होऊ शकली नाही. अचीव काय झालं तर फक्त तुमच्या गुटख्याच्या सिगरेटच्या पाकिटवरती एक वॉर्निंग लिहिल्या जायची. सुदैवाने त्याचं सुद्धा परत अजून पिटिशन दाखल केली, त्याची न्यायालयीन लढाई पुढचे 5 वर्ष 6 वर्ष चालल्याच्या नंतर न्यायालयाने असा निर्णय दिला की सिगरेटच्या पाकिटावरती, गुटख्याच्या पाकिटावरती फोटो टाकावा पेशंटचा, तोंडाला कॅन्सर झालेला किंवा फुफ्फुसाच्या कॅन्सरचा फोटो टाकावा आणि त्याची व्याप्ती 60% पर्यंत असो. पूर्वी पण घ्यायचे पण छोटा कोपऱ्यात छोटासा फोटो टाकायचा. दुर्दैवानं मित्रांनो, मला हे सांगावं लागते की एवढं सगळं करून सुद्धा आज आपलं प्रमाण कमी झालंय का हो? सिगरेट पिणारा प्रत्येक वेळेस त्या फोटोकडे बघतच असेल तरीही सिगरेट पितो. मित्रांनो, आपल्या सर्व तरुण पिढीला स्वतः तर नकाच करू, कारण चॅरिटी बिगिन्स ॲट होम. मी एक डॉक्टर आहे, पण मला ह्या गोष्टीचा आनंद वाटेल की मी उपाशी मेलो पाहिजे, कारण डॉक्टरांचा व्यवसाय चालणं हे समाजाचं आरोग्य बिघडल्याचं लक्षण असतंय. त्यामुळं आपल्या समाजाचं स्वास्थ्य इम्प्रूव्ह होणं, तुम्हाला काही बाकीच्या शेजारच्या लेकराची बघायची गरज नाही, तुम्ही फक्त आपलं घर सुधारवा. आपलं जर घर
या ठिकाणी या सोनखेड पोलीस स्टेशनचे API आदरणीय माने साहेब यांनी या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. उपचार घेण्यासाठी कान, नाक, घसा, डोळे मोफत तपासणी व तसेच रक्तदान शिबिर अशा अनेक शिबिराचा या माध्यमातून लोकांना उपचार व्हावा याकरता या ठिकाणी सकाळी 9 वाजल्यापासून या ठिकाणी हा कार्यक्रम चालू आहे. या कार्यक्रमात
तर या ठिकाणी आपण उपक्रम हा बघता पोलीस स्टेशनच्या माध्यमातून होत आहे. तर हे सामाजिक राजकीय क्षेत्रातील मान्यवरांनी हे उपक्रम राबवण्याचं आपण किती यशस्वी ठरतात का अपयशी आहात या आपलं म्हणणं?
नाही, आता आम्ही जवळपास मागच्या 3-4 टर्म झाला आम्ही या ठिकाणी काम करतोय सरपंच म्हणून. तर याच्या अगोदर आम्ही देखील सर्व रोगनिदान शिबिर असे अनेक शिबिर या ठिकाणी आम्ही देखील केलेले आहेत. या कार्यक्रमासाठी आमचे नेते आदरणीय चिखलीकर साहेब हे अनेकदा या कार्यक्रमाचं यांनी येऊन उद्घाटन देखील केलेलं आहे. तर ही जरी असली गोष्ट आमची तरी या ठिकाणी एक नाव घेण्यासारखा आणि पोलीस स्टेशनच्या मार्फत हा कार्यक्रम होतो, त्यांचं देखील मी या ठिकाणी कौतुक करू इच्छितो.
धन्यवाद सर, धन्यवाद.